सिग्नल सुटल्यानंतर पुढे जाणाऱ्या डंपरला चुकीच्या दिशेनं ओव्हरटेक करणाऱ्या दुचाकीस्वाराचा भीषण अपघात झालाय. अंबरनाथच्या नवीन बायपास रस्त्यावर गोविंद तीर्थ पुलावर सोमवारी सकाळी हा भीषण अपघात झाला. सुदैवानं दुचाकीस्वार या अपघातातून थोडक्यात बचावला. सोमवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास नवीन बायपास रस्त्याकडून गोविंद पुलाच्या दिशेला असलेल्या सिग्नलवर काही वाहनं थांबली होती. त्यानंतर सिग्नल सुटल्यावर वाहनं पुढे निघाली. यावेळी यश एंटरप्रायझेस या कंपनीचे दोन रिकामे डंपर शिवमंदिराच्या दिशेने वळण घेत होते. इतक्यात एका दुचाकीस्वाराने डंपरला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो डाव्या बाजूलाच वळण घेत असलेल्या डंपरच्या मागच्या चाकाखाली आल्याने अपघात झाला. या अपघातातून दुचाकीस्वार अगदी थोडक्यात बचावला. दुचाकी डंपरच्या मागच्या चाकाखाली आल्यानं गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अपघातानंतर डंपर चालकाने गाडीखाली अडकलेली दुचाकी अनेक अंतरापर्यंत फरफटत नेली.
मी खेळणार आहे, चल मी घेणार.
ए, तू कुठे? माझा नंबर आहे आता.
हो हो, याचा नंबर आहे.
तू कशी आलीस आज खेळायला?
आणि तुला खेळायला वेळ कसा मिळाला?
अरे आता माझ्याकडे खेळायला आणि अभ्यास करायला वेळच वेळ आहे.
म्हणजे?
म्हणजे मला रोज आई बरोबर पाणी आणायला दूर जावं लागायचं, त्यामुळे तुमच्यासोबत खेळायला मला वेळच नाही मिळायचा. कधी कधी तर माझी शाळा पण बुडायची.
मग आज वेळ कसा मिळाला?
कारण आता आमच्या घरी नळ आलाय, त्यामुळे पाणी आणायला दूर जावं लागतच नाही. त्यामुळे सगळीकडे चांगलं पाणी मिळतंय. ए मी खेळू ना?
ए, हिच्यानंतर माझा नंबर.
ए बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक.
हा, हिच्यानंतर.
केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशनमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक घरी प्रतिदिन प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. अनेक दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवरही सौर ऊर्जेचा वापर करून शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. त्यामुळे अनेक महिलांचा पाण्यासाठी होणारा त्रास वाचला आहे. तसेच अनेक मुलींच्या शिक्षणातील आणि खेळण्यातील अडथळा दूर होतोय. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.